विद्यार्थी मित्रांनो, AK EDUCATION या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण क्रमवार संख्येच्या वर्गांची बेरीज कशी करायची हे आज शिकणार आहोत. या ही जी उदाहरणं आहेत, ह्या या ज्या पद्धतीची उदाहरणं आहेत, ही उदाहरणं तुम्हाला कोणतीही स्पर्धा परीक्षा द्या, सरळ सेवा परीक्षा द्या, कोणतीही द्या, त्या परीक्षेमध्ये विचारले जातात. आणि ही जी उदाहरणं आहेत ना, ही उदाहरणं ट्रिक्सच्या साहाय्याने सोडवली तर आपण कमी वेळेत सोडवू शकतो. समजा जर ही उदाहरणं जर आपल्याला ट्रिक्स माहिती नसेल तर सोडवायची म्हटलं तर आपल्याला एकचा वर्ग, दोनचा वर्ग या सर्व संख्येची काय करावी लागणार आहे, आपल्याला वर्ग काढावे लागणार आहेत. आणि वर्ग काढल्यानंतर त्या वर्गांची काय करावी लागणार, बेरीज करावी लागणार. यामध्ये आपला खूप टाइम वेस्ट होणार आहे. म्हणून मी तुम्हाला या पद्धतीची जी उदाहरणं आहेत ही ही उदाहरणं कशा प्रकारे किंवा कमी वेळेत कशी सोडवायची याबाबतची एक तुम्हाला ट्रिक सांगणार आहे. तर आपल्याला हे जे उदाहरण दिलेलं आहे, ह्या उदाहरणामध्ये आपल्याला दहापर्यंतच्या वर वर्गां वर्गांचे काय करायचे आहेत, बेरीज करायची आहेत. तर शेवटी आपल्याला दहा दहा हा दहा ही संख्या दिलेली आहे. तर काय करणार आपण, ही दहा संख्या प्रथम लिहून घ्यायची. दहा ही संख्या लिहून घ्यायची. यानंतर आपल्याला दहाच्या नंतर क्रमाने येणारी संख्या कोणती आहे तर ती अकरा आहे. आणि पुन्हा या संख्येला कोणत्या संख्येने गुणायचं तर दहा आणि अकरा ह्या दोन्ही संख्येची काय करायची, बेरीज करायची. आणि या बेरजेने पुन्हा ह्या संख्यांना काय करायचं, गुणायचं. दहा आणि अकरा ह्या दोन्ही संख्येची बेरीज किती येते तर एकवीस येते. आणि याला काय करायचं, भागिले सहा करायचं, भागिले सहा करायचं. आणि काय करायचं आता ह्याचा आपल्याला भागाकार करून घ्यायचा. इथे सहाने आपण ह्या संख्यांना वरती भाग देऊन घेऊया. तर सहा एक सहा, सहाने तर कोणत्याच संख्येला भाग जात नाही. आपण इथं दोनचा भाग देऊन बघू किंवा तीनने भाग देऊ. तीन एक तीन, तीन दुने सहा, तीन पाचशे पंधरा, तीन सहा अठरा, तीन साते एकवीस. त्याच्यानंतर इथं खाली दोन शिल्लक राहिले, बे एक बे आणि बे पंचे दहा. वरती वरती जेवढ्या संख्या राहिल्या आहेत त्या सर्व संख्यांचा काय करायचा, गुणाकार करून घ्यायचा. मग पाच गुणिले अकरा गुणिले सात इतक्या संख्या या शिल्लक राहिल्या. तर मग साता पाचा पस्तीस, पस्तीस गुणिले अकरा बरोबर अकरा पाचे पंचावन्न, हातचे आले पाच, अकरा तीन तेहतीस, तेहतीस आणि पाच किती झाले अडोतीस. म्हणजे आपल्याला या प्रश्नाचं काय मिळालं, हे उत्तर मिळालं. म्हणजेच एक ते दहापर्यंतच्या संख्येच्या वर्गांची बेरीज किती आहे, तीनशे पंच्याऐंशी आहे. पुन्हा मी एकदा सांगते विद्यार्थी मित्रांनो, एक ते दहापर्यंतच्या वर्गांची काय करायची आपल्याला बेरीज करायची. तर या पद्धतीच्या उदाहरणांमध्ये आपल्याला शेवटची जी संख्या दिलेली आहे त्या संख्येच्या पुढील येणारी क्रमवार संख्या घ्यायची आणि त्या दोघांची बेरीज करून पुन्हा त्या संख्येने काय करायचं, त्यांना गुणायचं आणि भागिले काय करायचं, सहा घ्यायचे. अशा पद्धतीने आपण सोपी पद्धत वापरली. नंतर मी तुम्हाला अशाच प्रकारची अजून एक उदाहरण सोडून दाखवते. तर एक पासून तर पंधरा पर्यंतच्या क्रमवार संख्येच्या वर्गांची बेरीज किती आहे. आता शेवटी आपल्याला किती दिलेले आहे, पंधरा दिलेले आहेत, म्हणून पंधरा ही संख्या लिहून घ्यायची. पंधराच्या नंतर येणारी पुढची कोणती संख्या आहे क्रमवार संख्या, तर सोळा, मग ती गुणिले करायचं, गुणिले सोळा आणि ह्या दोन्हींची बेरीज करायची. मग ह्या दोन्हींची बेरीज किती येणार, ह्या दोन्ही संख्येची म्हणजे पंधरा आणि सोळा या संख्येची बेरीज किती येणार, एकतीस येणार आणि भागिले काय करायचं, सहा करायचं. मग आता आपण इथं भाग देऊन घेऊया. तीन एक तीन, तीन दुने सहा आणि तीन पाचे पंधरा. पुन्हा इथं बे एक बे, बे आठी सोळा. आता किती संख्या उरल्या वरती, पाच गुणिले आठ गुणिले एकतीस. आता या संख्येचा आपण काय करू, गुणाकार घेऊ करून घेऊ. आठा पंचे चाळीस गुणिले एकतीस. तर ह्या दोन्ही संख्येचा आपण काय करू, आता ह्या गुणाकार करून घेऊ. तर ह्या दोन्ही संख्येचा गुणाकार किती येणार, हा शून्य आहे, हा असाच जसाची तसा लिहून घेऊया आणि एकतीस चोक किती झाले, एकशे चोवीस. म्हणजे आपलं ही एक ते पंधरा पर्यंतच्या वर्गांची संख्येच्या वर्गांची काय आली, ही बेरीज आली. पुन्हा सांगते ह्या उदाहरणामध्ये, या उदाहरणामध्ये आपल्याला पंधरा ही संख्या दिलेली आहे शेवट शेवटी, म्हणजे एक ते पंधरा पर्यंतच्या संख्येच्या वर्गाची काय करायची आपल्याला बेरीज करायची.
मग पंधराच्या नंतर येणारी क्रमवार पुढील संख्या कोणती आहे? सोळा. आणि गुणिले किती केलं आपण? ह्या दोघांची बेरीज केली आणि भागिले सहा आणि त्यांना आपण भाग देऊन त्यांचा गुणाकार करून आपल्याला किती उत्तर मिळालं? बाराशे चाळीस. त्यानंतर तुम्हाला अजून एक उदाहरण याच प्रकारचं सोडवून सोडवून दाखवणार आहेत. एक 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 पासून तर पंचवीस पर्यंतच्या क्रमवार संख्येच्या वर्गांची बेरीज किती? तर यामध्ये आपल्याला शेवटी किती दिलेले आहे? पंचवीस दिलेले आहेत, म्हणून पंचवीस लिहून घ्यायचे. आणि पंचवीस नंतर येणारी क्रमवार संख्या किती आहे? सव्वीस आहे आणि सव्वीस आहे आणि या संख्ये संख्येची बेरीज किती होते? सहा पाच सहा पाच अकरा आणि हे दोन दोन चार पाच एक्कावन्न होते. गुणिले एक्कावन्न करायचं आणि भागिले सहा करायचं. आता इथे आपल्याला पुन्हा भाग द्यायचा. इथे तीनचाच भाग देऊया. तीन एक तीन, तीन दुने सहा, इथं तीन एक तीन, तीन सात एकवीस. पुन्हा इथं बे एक बे, बे त्रिक सहा. यानंतर आपल्याला वरती पंचवीस गुणिले तेरा गुणिले सतरा या सर्व संख्यांचा काय करायचा? गुणाकार करून घ्यायचा. पुन्हा एकदा सांगते. आता संख्येच्या घनांची बेरीज कशी करायची? संख्येच्या घनांची बेरीज कशी करायची? याआधी आपण संख्येच्या वर्गांची बेरीज कशी करायची ही असं एका ट्रिक्सने पाहितलं आहे. तर आता ही जी घनांची बेरीज कशी करायची ही तर त्या पहिले जे वर्गांची बेरीज केली ना त्यापेक्षाही सोपं आहे असं आपल्याला दिसताना हे अवघड दिसतं. यामध्ये सुद्धा आपण काय करतो, आपल्याला जर आपल्याला जर ट्रिक्स माहिती नसेल तर आपण काय करणार, प्रत्येक संख्येचा घन काढणार आणि घन काढल्यानंतर त्या घनांची काय करणार, बेरीज करणार. पण आपल्याला परीक्षेमध्ये एवढाही वेळ नसतो, म्हणून आपण काय करणार आहोत, यासाठी एक ट्रिक्स वापरणार आहोत. तर ती ट्रिक्स आपल्याला संख्येच्या वर्गांची बेरीज करण्यापे करतो ना त्यापेक्षाही ती ट्रिक्स ही ट्रिक्स सोपी आहे. तर यामध्ये काय करायचं आपल्याला, एक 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 पासून आपल्याला आठ पर्यंत काय करायचं आहे, संख्येच्या घनांची काय करायची आपल्याला बेरीज काढायची. मग शेवटी किती दिलेले आहेत, आठ दिलेले आहेत, म्हणून आठ घ्यायचे, आठ लिहायचे. आठला पुन्हा त्याच्या पुढील क्रमवार संख्या आहे त्या संख्येने काय करायचे, गुणायचे आणि भागिले काय करायचे, दोन करायचे. एवढं सोपी क्रिया आहे, एवढंच करायचं. एवढं केल्याच्या नंतर बे एक बे याला सरळ रूप देऊन घ्यायचं, बे चोक आठ आणि इथं वरती राहिले नऊ गुणिले चार बरोबर किती आलं, नऊ चोक छत्तीस. हे जे छत्तीस जे उत्तर आलं ना, ह्या छत्तीस ह्या उत्तराचा काय करायचा, या संख्येचा काय करायचा, वर्ग करायचा फक्त. आणि आपल्याला या एक ते आठ पर्यंतच्या घनांचं काय मिळणार आपल्याला, बेरीज मिळणार. मग छत्तीसचा वर्ग किती आहे, छत्तीसचा वर्ग किती आहे, तर छत्तीसचा वर्ग आहे बाराशे शहाण्णव, बाराशे शहाण्णव.
अशा प्रकारे ह्या उदाहरणांचं काय आलं, हे उत्तर आलं. जर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला जर पडताळून बघायचं असेल, तुम्हाला असंच उत्तर येतं, तर तुम्ही प्रत्येक संख्येचा वर्ग लिहून काढा आणि त्यांची बेरीज करा आणि आप आपलं आलेलं उत्तर आहे हे उत्तर काय करा, पडताळून पहा. पुन्हा एकदा सांगते, एक ते आठ पर्यंतच्या संख्येच्या घनांची बेरीज जर आपल्याला दिलेली असेल किंवा परीक्षेमध्ये असा प्रश्न जर आलेला असेल तर काय करायचं, शेवटची जी संख्या दिलेली आहे ती शेवटची संख्या घ्यायची आणि त्या संख्येला त्या पुढील क्रमवार येणाऱ्या नैसर्गिक संख्येने काय करायचं, गुणायचं आणि भागिले दोन लिहायचं आणि जे जे उत्तर येईल हा गुणाकार केल्यानंतर भागाकार केल्यानंतर जे उत्तर येईल त्या उत्तराचा काय करायचा, वर्ग करायचा आणि वर्ग आल्यानंतर जे मिळणारं जी संख्या आहे ती काय आहे, आपलं उत्तर आहे. म्हणजे एक ते आठ या घनसंख्यां संख्यांच्या वर्गांची काय झाली, ही बेरीज झाली. या प्रकारचं अजून मी एक उदाहरण तुम्हाला सोडवून दाखवते. एक ते पंधरा पर्यंतच्या क्रमवार बरं का, एक ते पंधरा पर्यंतच्या क्रमवार संख्यांच्या घनांची बेरीज किती आहे किंवा ती बेरीज आपल्याला काढायची आहे. यामध्ये विद्यार्थी मित्रांनो बघा, शेवटी आपल्याला पंधरा ही संख्या दिलेली आहे, पंधरा ही संख्या दिलेली आहे. मग पंधरा ही संख्या लिहून घ्यायची आणि पंधरा या संख्येला कोणत्या संख्येने गुणायचं, तर या पंधरा नंतर येणारी क्रमवार नैसर्गिक संख्या किती आहे, सोळा, ती घ्यायची आणि त्यानंतर भागिले काय करायचं, दोन करायचं, भागिले दोन. मग इथं भाग देऊन घ्यायचा, बे एक बे, बे आठी सोळा आणि इथं राहिले पंधरा गुणिले आठ, तर पंधरा आणि आठचा गुणाकार किती आला, एकशे वीस. मग इथंही काय करायचं आपल्याला, एकशे वीसचा काय करायचा, वर्ग करायचा. एकशे वीसचा वर्ग कसा करणार, इथे पहिल्यांदा आपण काय करणार, बाराचा वर्ग करणार. बाराचा वर्ग किती आहे, एकशे चव्वेचाळीस आणि हा एक शून्य म्हणून इथं डबल शून्य होणार. हे आलं आपल्या प्रश्नाचं उत्तर. एक ते पंधरा पर्यंतच्या संख्येच्या घनांची काय झाली, ही बेरीज झाली. आपल्याला जर या प्रकारचं जर उदाहरण परीक्षेमध्ये आलं तर आपल्याला किती वेळ लागणार आहे, आपल्याला प्रत्येक संख्येचा घन करावा लागणार, घन केल्यानंतर त्या संख्येची परत काय करावं लागणार, बेरीज करावी लागणार. पण ह्या पद्धतीने आपलं उत्तर हे पाच सेकंदामध्ये येतं. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संख्येच्या वर्गांची बेरीज आणि संख्येच्या घनांची बेरीज कशा पद्धतीने काढायची आहे हे आपण आज शिकलो शिकलो आहोत. तर.